आयोगाचं नवीन प्रसिद्धीपत्रक, PSI 2022चा निकाल लागला. चला पाहूया संपूर्ण डिटेल्स. सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध. कोणाला पडले किती मार्क, किती मार्काचा आहे हायेस्ट, चला पाहूया इन डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा या चॅनेलला आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे मित्रांनो. जनरल गुणवत्ता यादी लागलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्वसाधारण गुणवत्ता यादी पोलीस सब इन्स्पेक्टर या पदासाठी PSI 2022चा निकाल लागलेला आहे. ही गुणवत्ता यादी, सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. टोटल 603 जागा होत्या, त्याच्यासाठी ही परीक्षा घेण्यात आली होती. 2022च्या PSIचा निकाल आता लागलेला आहे. याच्यामध्ये हायेस्ट जर आपण पाहिलं तर 363.50चा हायेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता NTSCमध्ये. ठीक आहे, तर या पद्धतीनं तर अमोल सर आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही बरं ही यादी तुम्ही तुमच्या MPSCच्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घेऊ शकताय. mpsc.government.in log इनवरती जायचं आहे तुम्ही, त्याच्यामध्ये नोटिफिकेशन किंवा अनाऊन्समेंट किंवा रिझल्ट याच्यामध्ये तुम्हाला ते सापडून जाईल. ठीक आहे, किंवा जे आयोगाचं ऑफिशियल ॲप्लिकेशन आहे MPSCचं, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला सापडून जाईल. ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. PSIचा निकाल आता लागलेला आहे 2022चा. सर्व 603 उमेदवारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही तुमचे मार्क्स पाहू शकताय, तुम्हाला किती कट ऑफ, तरी रेंजिंग कट ऑफ किती आहे. 363 मार्क्स खूप चांगली मार्क्स आहेत. हायेस्ट मार्क जे आहेत अमोल सरांना पडलेले आहेत. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. धन्यवाद.